ख्रिस्त आन सांग होंग यांनी शिकवलेल्या सर्व शिकवणींबद्दल शिकून ज्या आपण सिओन मध्ये शिकतो मला खात्रीने जाणवली की ते परमेश्वर आहेत आणि एक उदाहरण जे मी देऊ शकते ते शब्दात जेव्हा मी चर्च ऑफ गॉडमध्ये आले तेव्हा तो माझा पहिला अभ्यास होता मी स्वतः अशी व्यक्ती समजत होते जिला बायबल माहीत आहे जी परमेश्वराला ओळखते आणि जिच्याकडे चांगला विश्वास आहे जेव्हा मी शब्बाथाचा अभ्यास केला तेव्हा मला धक्का बसला कारण मी कधीही पाहिले नाही की शब्दात दहा आज्ञामध्ये आहे मी कधीही शिकले नाही की शब्दात दिवस परमेश्वराची उपासना करण्याचा दिवस होता की तो परमेश्वर आणि त्याच्या लोकांमध्ये एक चिन्ह आहे मला धक्का बसला आणि त्या दिवसापासून मी म्हणाले मला परमेश्वराबद्दल आणखी काय माहीत नाही आणि मग मी पापांच्या क्षमेचे रहस्य शिकले माता आणि अनेक अभ्यास करण्यास सुरुवात केली आणि मी आश्चर्यचकित झाले आणि मी त्या भाऊ आणि बहिणींना विचारले जे मला शिकवतात आणि माझ्यासोबत अभ्यास करतात तुम्हाला या सर्व गोष्टींबद्दल बायबलमधील हे सर्व सत्य कोणी सांगितले तुम्ही कोठून आणि कोणाकडून शिकलात तुम्हाला सर्व शिकवणी कोठून मिळाल्या आणि त्यांनी मला सांगितले ख्रिस्त आन सांग हो आणखी एक गोष्ट ज्याने मला पिता ख्रिस्तान सांग होंग करून दिली ती म्हणजे त्यांनी फक्त भविष्यवाणीच पूर्ण केली नाही तर चर्च ऑफ गॉड मध्ये आपण जे पाहतो आणि शिकतो त्या अद्भुत गोष्टीही आपल्याला शिकवल्या परंतु त्या गोष्टी देखील आहेत ज्या त्यांनी जिवंत असताना म्हटल्या होत्या त्यांनी आपल्या चर्च बद्दल भविष्यवाणी केली ज्या प्रकारे आज आपल्या चर्चचा विकास झाला आहे विविध देशांमधून आलेल्या भाऊ आणि बहिणी पिताने जिवंत असताना पृथ्वीवर असताना आपल्या चर्च बद्दल अनेक गोष्टी उल्लेख केल्या ज्या सत्य होत आहे आणि प्रत्यक्षात येत आहे त्यावेळी सदस्यांना यावर विश्वास ठेवणे कठीण होते कारण त्यावेळी कोरिया खूप गरीब देश होता आणि पिताने आपल्या चर्च बद्दल भविष्यात घडणाऱ्या गोष्टींचा उल्लेख केला आज आपण भविष्यवाणीची पूर्तता पाहू शकतो फक्त बायबलमधील मधील भविष्यवाण्याच नाही तर त्या गोष्टींची देखील ज्यांची भविष्यवाणी त्यांनी पृथ्वीवर असताना केली होती त्या आता घडत आहे तर ही एक गोष्ट आहे जिने मला पिताबद्दल आश्चर्यचकित केले आणि मला या चर्चचा भाग असल्याचा खूप अभिमान वाटला ज्याची स्थापना करण्यासाठी प्रत्येक सत्य शिकवण्यासाठी आणि प्रत्येक सदस्याला शोधण्यासाठी ख्रिस्त आन सांग होंग यांनी खूप परिश्रम केले मी नेहमी खूप आभारी राहील कारण की जर पिताचे बलिदान नसते जर पिता आले नसते तर आपण माताला कधीही भेटलो नसतो आपण या अद्भुत चर्च मध्ये कधीच नसतो जे वर्ल्ड मिशन सोसायटी चर्च ऑफ गॉड आहे आपण कधीही या अद्भुत कुटुंबाचा भाग नसतो आणि आपल्याकडे स्वर्गाची आशा नसती कारण पिता आले त्यांनी त्याग केला त्यांनी या सर्वांची स्थापना केली आणि त्यांनी आपले मार्गदर्शन आपल्या स्वर्गीय माताकडे केले आता आपण स्वर्गाची आशा बाळगतो आता आपण हे सुंदर कुटुंब आहोत म्हणून पुन्हा एकदा मी पिता ख्रिस्त आन होंग यांचे खूप आभारी आहे